maharashtra विधानसभा निवडणुकीचं मतदान अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय. या निवडणुकीच्या एकंदर प्रचारामध्ये अनेक प्रकारचे मुद्दे गाजले. त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या काही वर्षांपासून गाजत असलेल्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या घुसखोरीचा मुद्दा प्रकर्षानं पुढे आला. अनेक संघटनांनी, अनेक व्यक्तींनी या सगळ्या संदर्भात मागणी केली. Suresh Chavanke ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि हिंदुत्वाच्या विषयांवरती ज्यांनी अनेक विषयांवरती आतापर्यंत भूमिका मांडली आहे ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. त्यांनी सुद्धा याच सगळ्या संदर्भात एक महत्त्वाची मागणी केली. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. सुरेशजी, तुमचं स्वागत आहे. तुम्ही असं म्हणालात की रोहिंग्या आणि बांगलादेशींचा लवकरात लवकर जो विषय आहे तो मार्गी लावा, नाहीतर मुख्यमंत्री आणि आमदार ते ठरवतील.
नाही, माझं म्हणणं असं, हां, म्हणजे माझं मत असं आहे का निवडणूक maharashtraची, पण maharashtraचा आमदार कोण, maharashtraचं सरकार कोणाचं आणि maharashtraचा मुख्यमंत्री कोण हे maharashtraची जनता नाही तर maharashtraत असलेले ऐंशी लाख ते एक कोटी घुसखोर ठरवतील. म्हणजे बांगलादेशी, रोहिंग्या, अफगाणी, पाकिस्तानी असे एकाहत्तर देशातले घुसखोर maharashtraत राहतात. यासाठी आम्ही सिव्हिल सोसायटी ऑफ maharashtraच्या वतीने देशभरात आंदोलन चालवतोय जनता एन आर सी म्हणून. आज मी तीन वाजता पोलीस प्रमुखांना भेटून असं म्हटलं की तुम्ही जर या लोकांना बूथपर्यंत यायला थांबवलं नाही आणि त्यांनी जर मतदान केलं तर मग मात्र maharashtraच्या भाग्याचा निकाल ते करतील. आणि म्हणून मी निवडणूक आयोगाला, maharashtra सरकारला व खास करून maharashtra पोलीसला अशी मागणी करतो का त्यांनी या विषयामध्ये कठोर कारवाई करावी व ताबडतोब अशा वस्त्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घुसखोर आलेले, उदाहरणार्थ हिंगणघाट, मागच्या तीन महिन्यामध्ये सात हजार लोक नवीन आले आणि त्यांनी तिथं भारतीय सेनेच्या आर्मीच्या लँडवर जाऊन झोपड्या टाकल्या, घरं टाकले आणि तिथं राहतात. असा माझ्याकडे पूर्ण maharashtraचा आकडा आहे आणि मतदारसंघ वाईज मी तो maharashtra पोलीसला शेअर केला, कारण यामुळं maharashtra पोलीसनी कारवाई करून जर ते थांबवलं तर maharashtraचा भाग्याचा निर्णय maharashtraच्या जनतेकडून होईल.
तुम्ही आता म्हणालात की साधारणपणे एक कोटीच्या आसपास हे घुसखोर आहेत, तर तुम्ही जो डाटा तुम्ही सांगितला तो आता तुम्ही सांगू शकाल की किती प्रमाणात हे नेमकी घुसखोरी झाली आहे?
हां, नुसत्या mumbai मध्ये, हां, हो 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 mumbai मध्ये चाळीस लाख आहे हा घुसखोर, आणि maharashtraतल्या विभिन्न जिल्ह्यामध्ये किती आहे, काय आहे, अगदी आम्ही विभागशहा याची माहिती केलेली.
घुसखोर.
उदाहरणार्थ मग पाच वर्षापूर्वी झालेल्या maharashtraच्या निवडणुकीमध्ये mumbai, नाशिकचं उदाहरण देतो मी तुम्हाला, तिथं साडे अठरा हजार मुस्लिम मतदान होतं, जे आता या निवडणुकीत चौऱ्याऐंशी हजार झालं. तर साडे अठरा हजार मतं हे चौऱ्याऐंशी हजार ज्यावेळी होत्या त्यावेळी ते पोटातून नाही निघत, म्हणजे जन्माने येत नाही, मग ते कुठून येतात? ही घुसखोरांची जी संख्या आहे, जी वेगवेगळ्या झोपडपट्टी सरकारी जमीनवर बसवल्या जाते, तिला शिफ्ट करणं सोपं असतं. आणि maharashtraमध्ये अनेक मतदारसंघ, पस्तीसच्या आसपास मतदारसंघ असे की जे खूप छोट्या मार्जिननी त्या ठिकाणी निर्णय होतो, अशा ठिकाणी त्या लोकांना शिफ्ट केलं जाऊ शकतं. आणि असं केलं जाऊ राहिलं याची पूर्ण एक्सेल सीटमध्ये मी माहिती बनवली आहे आणि ती सरकारला, चुनाव आयोगाला आणि maharashtra पोलीसला शेअर केली आहे.
पण तुम्ही जे सांगताय ते निश्चितच गंभीर आहे. जर इतक्या लाखांच्या संख्येमध्ये जर हे घुसखोर येत असतील, तुम्ही म्हणाल की पाच वर्षात ही आकडेवारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
हो
सरकार तर दहा वर्षामध्ये भाजपच आहे, केंद्रामध्ये राज्यामध्ये साडेसात वर्ष.
हो हो चूक आहे, बिलकुल बिलकुल.
मग मग अशा प्रकारची जी काही घुसखोरी आहे ती सरकारच्या लक्षात आली नाही? कारण यंत्रणेमध्ये त्यांची नावं येत आहेत, मतदार नोंदणी होते, मग हे सरकारनं याकडे दुर्लक्ष केलं किंवा सरकार यामध्ये म्हणावं तितकं यशस्वी ठरलंय असं नाही वाटत तुम्हाला?
मोदी सरकार आल्या दिवसापासून मी एन आर सीची मागणी करतोय आणि अमित शहांनी मागच्या निवडणुकीच्या वेळी पण हे बोलले होते, परंतु त्यांची जी काही प्राथमिकता राहिली असेल मला माहीत नाही, पण आम्ही याची मागणी करतोय. माझ्याबरोबर भारतीय सेनेचे अनेक वरिष्ठ अधिकारी आहे. आम्ही मध्ये मुंबईत प्रेस कॉन्फरन्स घेतली, maharashtraतले अनेक साधू संत आहे, देशातले आहे, अनेक लोकांनी याला सपोर्ट केलेला आहे. आणि हा राजकारणाचा मुद्दा नाही आहे, हा राष्ट्रकारणाचा मुद्दा आहे. आणि मी आमच्या या आंदोलनाचं यश मानतो का झारखंडच्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी या मुद्द्याला उचललं तर maharashtraतही उचलावं, कारण maharashtra तेहतीस टक्के टॅक्स देणारे राज्य आहे आणि या ठिकाणच्या संसाधनावर कब्जा करणं हे त्यांचं टार्गेट आहे. म्हणून आता आसाममधून मागच्या सहा महिन्यामध्ये तीन लाख लोकांनी पलायन केलं, कारण तिथलं सरकार सक्तीने वागतंय. त्या तीन लाखापैकी सव्वा दोन लाख लोक मुंबईत आली. त्यांचे मोबाईलचं सगळ्यांचं सर्व्हिलान्स आहे. आजकाल हे खूप सोपं आहे, काय अवघड नाही आहे, कोण कुठे शिफ्ट झालं वगैरे सांगणं. याची बातमी पण मीडियामध्ये आली, पण कारवाई नाही होते. म्हणून आम्ही सरकारला असं म्हणतो का तुमचे प्रचार वगैरे तुम्ही करता, सगळ्याच पार्ट्या करता, एवढा सगळा रिसोर्स कार्यकर्त्यांसह पैशाचं सगळ्यांनी लावलेला आहे, पण तुम्ही निर्णय करणारच नाही. निर्णय त्यांनी केलेला आहे, आधीच सगळी स्ट्रॅटेजी बनवलेली आहे आणि कुठं किती लोक शिफ्ट करायची ती सुद्धा केलेली आहे. आम्ही तर एक एक मतदारसंघात आमच्याकडे कार्यकर्ते, आम्ही त्यांचे आकडी वारी वस्ती दाखवायला तयार आहोत.
थोडक्यात राज्य सरकारची प्रायोरिटी बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या बाबतीत दिसत नाही असंच तुमच्या बोलण्यातून ध्वनित होत आहे.
सगळ्यांची सगळ्यांची दिसत नाही, कारण हे याच्यावर काम कसं करायचं या विषयावर प्रशासनाकडं नीट असा स्ट्रक्चर नाही आहे. mumbai पोलीसकडं कोर्टाच्या आदेशाने एक बांगलादेशीसाठीचा वेगळा सेल बनवलेला आहे, पण तो सेल त्याच्यात कोणी ॲक्टिव्ह लोक नसतात, ज्यांना शिक्षा द्यायची अशा लोकांना ते ट्रान्सफर केलं जातं. म्हणून आम्ही याच्यावर खूप मी आम्ही अडीचशे पानाचा पूर्ण प्रोजेक्ट बनवलेला आहे, जनता एन आर सीचा दहा स्टेप्स बनवलेला आहे आणि त्यातून आमचं असं म्हणणं आहे की ही कारवाई करावी. पण आता शेवटचे जे छत्तीस अठ्ठेचाळीस तास आहे, हे जे तास हे सगळ्यात महत्त्वाचे आणि हे सगळे मतदानाला सकाळी पोहोचतात. म्हणून आम्ही म्हणतो की एकोणावीस तारखेला संध्याकाळपासून ह्या कारवाईवर कारवाई सुरू करावी, कुठं छापे मारावे, काय करावे, त्यांना अटक करावं, डिटेन करावं आणि दुस वीस तारखेला मतदान सुरू होईल त्यावेळी ह्या कारवाया जास्त गतीने कराव्या. जर व्हॉलेंटियर पाहिजे असतील त्यांना तर आम्ही हजारो पूर्वसैनिक द्यायला तयार आहे. maharashtraत अडीच लाख पूर्वसैनिक आहे, आमच्याकडे साठ हजार पूर्वसैनिकांनी स्वतःला रजिस्टर केलेलं आहे आणि ते पोलीसला मदत करायला तयार आहे.
याला एक पॅरलल असं आहे की गेल्या काही दिवसांपासून सज्जाद नोमानी, उलेमा बोर्ड यांची सुद्धा भूमिका अशाच प्रकारची दिसते आणि त्याला जोडून आता तुम्ही बांगलादेशी आणि रोहिंग्यांचा मुद्दा काढताय.
हम्म. हा.
नेमकं काय चाललंय?
एक प्री प्लान ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत कुठेतरी. ह्या जर बिंदू आपण जोडत गेलो तर हे कुठेतरी याची लिंक तुम्हाला जोडता येते असं वाटतंय का?
नोमानी maharashtraला फार माहीत नाही, कारण तो तसाही maharashtraतला नाही आहे. पण या नोमानीची मी पूर्ण कुंडली काढलेली आहे. हा नोमानी मुस्लिम ब्रदरहुड ही जी अमेरिकेने बॅन केलेली संस्था आहे, हिच्या वेगवेगळ्या देशातल्या बैठकीला जातो. याच्या अनेक विवादास्पद प्रेझेन्स आहे, उपस्थिती आहे. उदाहरणार्थ कतारमध्ये जे अल कायदाचं हेडक्वार्टर आहे त्यांच्या समकक्ष ज्या संस्था आहे त्या संस्थांच्या बैठकीमध्ये हा गेलेला आहे आणि त्यांनी तिथं भारताचं चुकीचं चित्र निर्माण केलेलं आहे. हा माणूस maharashtraत कुठं किती लोक शिफ्ट करावे यासाठी ज्या शक्ती लागलेल्या आहे त्याच्यामध्ये ओवेसीची एक थिंक टँक आहे, नोमानी आहे, त्याचप्रमाणे जकात फाउंडेशन नावाचं दिल्लीचं एक फाउंडेशन आहे ते याच्यामध्ये आहे. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणे स्ट्रॅटेजिक का जे आकडेवारीचं काम आहे त्या संस्थेने केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे रजा अकॅडमी जी maharashtraची आहे तिची पण याच्यात इन्व्हॉल्वमेंट आहे. एकूण सोळा संघटना आहे, पण मी तुम्हाला प्रामुख्याने संघटनांचे नाव सांगितले जे यामध्ये सक्रियतेने योजनाबद्ध, एवढी योजना निवडणूक आयोगाकडे नाही, एवढी योजना याचं संरक्षण करणारं जे पॅरामिलिटरी त्याच्याकडे नाही, एवढी योजना भारतीय जनता पार्टी शिवसेना सत्तेत आहे त्यांच्याकडे नाही. हे नुसते प्रचारच करू राहिले, पण खरा निवडणुकीवर कब्जा घुसखोरांनी केलेला आहे.
शेवटचे दोन प्रश्न. कुठेतरी हिंदुत्वाच्याच मुद्द्यांवरती राज्य सरकारकडनं फारशी म्हणावी तशी दखल घेतली जात नाही हे तुम्ही तुमच्या बोलण्यातून स्पष्टपणे जाणवतोय.
नाही, हा मुद्दा हिंदुत्वाचाच नाही आहे ना, हा तसं तर राष्ट्रीय सुरक्षेचा आहे. राष्ट्रीय सुरक्षा याच्यात आहे, सामाजिक सुरक्षा आहे, सांस्कृतिक बदलाव आहे, क्राईममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय मुसलमानाला विचारा तुम्ही, क्राईममध्ये सगळ्यात जास्त कोणाची सहभागिता आहे. अनेक मुसलमान आम्हाला येऊन भेटू राहिले आणि ते म्हणून राहिले की आता आम्हाला विचार केला पाहिजे की या घुसखोरांच्या बाबतीमध्ये आम्ही काय स्टँड घेतला पाहिजे.
राज्य सरकार म्हणावं तसं स्टँड घेत नाही.
आता सरकारला ह्यावेळी तुमच्या लक्षात आलं असेल का वोट जिहाद, जो मी एकवीस वर्षापासून माझा शब्द आहे हा, आता सगळेच बोलू राहिले त्याच्यावर. आणि म्हणून मी म्हणलं की जर ते वोट जिहाद करीत असेल तर तुम्ही मतदानाचं धर्मयुद्ध केलं पाहिजे. त्यामुळं खैर हा एक भाग आहे, परंतु माझा फोकस या तुम्हाला प्रतिक्रिया देण्यामधून आणि तुमच्यासह सगळ्या मराठी मीडियालाही मी अपील करतो का हा मुद्दा राजकारणाचा नाही, हा maharashtra कारणाचा मुद्दा आहे. कारण maharashtraचं सरकार कोणाचं, आमदार कोण होणार हे घुसखोर ठरवणार आहे. त्यामुळं या आपल्या पुरुषार्थाला चान चॅलेंज आहे आणि आपण सगळ्यांनी याच्यामध्ये काम केलं पाहिजे. हे नाही केलं तर या निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेला काही अर्थ राहणार नाही.
शेवटचा प्रश्न, इतक्या मोठ्या प्रमाणात जर घुसखोर आणि बांगलादेशी आहेत तर मग कारवाई काय करणार? काही मागणी आहे सरकारकडे?
आता आता माझं असं मत आहे का हे सगळे यातले जे मतदार आहे हे मतदानापर्यंत पोहोचू नये म्हणून यांच्या जिथे हे राहतात तिथं रेड करणं, तरीही मतदान केंद्रापर्यंत ते पोहोचले. कारण तुम्हाला माहिती आहे, आता आधार कार्डसुद्धा हे सिटिझनशिप डॉक्युमेंट नाही आहे. आता नवीन तुम्ही जर आधार कार्ड काढलं किंवा रिन्यू केलं तर त्याच्यावर हे लिहून येतं. आता आम्ही इलेक्शन कमिशनच्या पण संपर्कात आहोत, कारण ही काही सामान्य दिवसाची स्थिती नाही आहे, ही युद्ध स्थिती आहे, आपात स्थिती आहे, एमर्जन्सी आहे. म्हणून एमर्जन्सीचे नियम हे सामान्य दिवसाप्रमाणे नसतात. म्हणून मी तुमच्या तुमचंही नेटवर्क एक राष्ट्रवादी विचाराचं नेटवर्क आहे, तर अशा नेटवर्कनी पण या विषयाला मोठी ताकद लावावी आणि आमची आशा आहे का सगळ्यांनी मिळून सोशल मीडियावर, मीडियावर, जमिनीवर या मुद्द्याला जास्तीत जास्त ताकदीने उचलावा.
तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेणार असंही म्हणाला.
हो, मी जे D G P Maharashtra police आहे त्यांची भेट घेऊन त्यांना हे सगळं शेअर करतोय.
तर होते Suresh Chavanke ज्यांनी सांगितलं की maharashtra मध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांची संख्या ही लक्षावधीमध्ये आहे. एक कोटीच्या आसपास जवळपास maharashtra तल्या विविध जिल्ह्यांमध्ये हे रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोर घुसलेले आहेत. त्यांना मतदानापासून वंचित ठेवणं, ते ज्या ठिकाणी राहतात त्या त्यांच्या अधिवासावरती रेड करणं आणि त्यांना मतदानापासून रोखणं हे सगळ्यात मोठं काम आहे. कारण हे जर झालं नाही तर maharashtraचा मुख्यमंत्री आणि आमदार कोण असतील हे रोहिंग्यांमार्फत आणि बांगलादेशींमार्फत ठरवलं जाईल असं म्हटलंय. त्यासोबतच राज्य सरकार कुठेतरी या बाबतीत प्रायोरिटी ठरवताना चुकतंय, त्यांच्या प्रायोरिटी वेगळ्या दिसतात, प्रचार व्हावा मात्र या राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर देखील त्यांनी आग्रहानं भूमिका घ्यावी अशी अपेक्षा सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीषसह मी ओम देशमुख, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.